नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार लसणाचा वापर केल्याने गावरान कोंबडी जी खुडूक झाली ती फक्त 2च दिवसात 100% येऊ शकते अंड्यावरती. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती की लसणाचा वापर केल्याने खुडूक कोंबडी फक्त 2च दिवसात 100% येऊ शकते अंड्यावरती. मग लसणामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्यामुळे खुडूक कोंबडी ही फक्त 2च दिवसात अंड्यावरती येऊ शकते आणि खुडूक कोंबडी 2 दिवसात अंड्यावरती आणण्यासाठी या लसणाचा वापर कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती की लसणाचा वापर केल्याने खुडूक कोंबडी फक्त आणि फक्त 2च दिवसात 100% येऊ शकते अंड्यावरती. मग लसणाचा वापर केल्याने काय खरंच खुडूक कोंबडी ही 2 दिवसात अंड्यावरती येऊ शकते काय, व याच्यासाठी लसणाचा वापर काय दररोज करायला पाहिजे का लसणाचा वापर हा आठवड्यातून एकदा करायला पाहिजे? चला याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेऊया. बघा मित्रांनो, जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे जो की गावरान कुक्कुटपालन करतो त्याला खुडूकपणा हा 100% माहीत असतो.
काही काही गावरान कुक्कुटपालक बांधव तर फार अडचणीत असतात, कारण त्यांच्या ज्या गावठी कोंबड्या असतात त्या कधी कधी महिना महिना दोन दोन महिने अंड्यावरती येतच नाहीत. जर गावठी कोंबड्या महिना महिना दोन दोन महिन्यात जर अंड्यावरती आल्याच नाहीत तर अशा परिस्थितीत सामान्य कुक्कुटपालक बांधवाचं अतोनात नुकसान होत असते. मग अशा परिस्थितीमध्ये तो सामान्य कुक्कुटपालक बांधव हवालदिल होतो. पण मित्रांनो, आता हवालदिल होऊ नका, कारण तुमच्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं निराकरण मी आज करत आहे की लसणाचा वापर केल्याने कसल्याही प्रकारच्या व कोणत्याही खुडूक कोंबडीचा खुडूकपणा हा दोनच दिवसात जातो आणि सामान्यतः ती कोंबडी 2 दिवसात अंड्यावरती येऊन जाते. मग आपल्याला सुद्धा आपल्या कोंबडीचा खुडूकपणा घालवायचा आहे का? आपल्याला सुद्धा आपली कोंबडी लवकरात लवकर अंड्यावरती आणायची आहे का? जर हे सगळं करायचं असेल तर एकच विनंती करतो की हा व्हिडिओ आपण सर्वांनी आता शेवटपर्यंत या ठिकाणी पाहून घ्यावाच. तर बघा मित्रांनो, प्रथम खुडूकपणा म्हणजे काय ते समजून घेऊया. बघा मित्रांनो, गावठी कोंबडीला एक वरदान आहे की ती आई बनू शकते. गावठी कोंबडी जेव्हा सातत्यानं अंडे घालते, म्हणजे तिचं 14, 15 किंवा 17, 18 अंडे घालून झाले की त्याच्यानंतर निसर्गतः तिच्यामध्ये मातृत्व उपलब्ध असल्यामुळं ही कोंबडी खुडूक होते. खुडूकपणा म्हणजे काय की कोंबडी स्वतःला माता बनवण्यासाठी तत्पर करत असते. जर अशा परिस्थितीमध्ये खुडूक कोंबडीच्या खाली अंडे ठेवलेली असतील तर ती कोंबडी त्या अंड्यांना घोळते व त्याच्या माध्यमातून 21 दिवसात पिल्ले काढते व स्वतःचं मातृत्व परिपूर्ण करून घेते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कधी कधी त्यांच्या खाली अंडे ठेवत नाहीत तरी देखील या कोंबड्या ज्या आहेत त्या एका ठिकाणी बसून राहतात. या प्रोसेसला खुडूकपणा असं म्हणतात. मग कोंबडी जर महिना महिना दोन दोन महिने खुडूक राहिली तर याच्यामुळं आपलं नुकसान होऊ शकते. मग आता कोंबडी खुडूक कशी असते हे तुम्ही समजून घेतलं. आता तुम्हाला समजावून सांगतो की कोंबडीचा खुडूकपणा कसा घालवायचा. लक्षात घ्या, जेव्हा कोंबडी खुडूक होत असते तेव्हा तिच्या शरीरातील तापमान कमी होत असते, तेव्हा त्या कोंबडीचं सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी करण्याची इच्छा जवळपास संपून जाते. मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा या कोंबडीला ॲक्टिवेट करायचं असेल तर तिच्या शरीरातील गरमी वाढवणं गरजेचं आहे. अशा कोंबडीला पुन्हा एकदा अंड्यावरती आणायचं असेल तर तिच्यामध्ये त्या ठिकाणी अंडे तयार करण्यासाठी उपयुक्त कच्चा माल पुरवावा लागेल आणि हे सगळे घटक उपलब्ध असतात मित्रांनो लसणामध्ये.
लसणाच्या वापरानं काय होत असते की कोंबडीच्या शरीरामध्ये आवश्यक उष्णता एका लेवलपर्यंत पोहोचते. लसणाच्या वापरानं कोंबडीच्या शरीरामध्ये रासायनिक प्रक्रिया घडत असतात आणि याच्यामुळं कोंबडी ही त्या ठिकाणी सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीसाठी तयार व्हायला लागते. आणि कोंबडा जो असतो त्यानं जर लसूण खाल्ला तर तो त्या कोंबडीला खुडूक काही बसू देत नाही. आणि या साध्या आणि सोप्या प्रोसेसमुळं जी आपली कोंबडी आहे तिचा खुडूकपणा हा निघून जातो आणि ती फक्त 2 दिवसात अंड्यावरती येते. मग कोंबडीचा खुडूकपणा घालवण्यासाठी या लसणाचा वापर आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे? कोंबडीचा खुडूकपणा घालवण्यासाठी लसणाचा वापर करण्याच्या मुख्य 2 पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे की लसूण हा कट करून जशास तसा द्यावा. तर या पद्धतीमध्ये काय असते की आपण काय करतो, लसूण हा प्रति कोंबडी 10 ग्राम घेतो आणि त्या कोंबड्यांसमोर खाद्य म्हणून टाकतो. पण अशा परिस्थितीमध्ये एक अडचण बघण्यात आली आहे की ज्या तंदुरुस्त कोंबड्या असतात, ज्या खुडूक नसतात, त्यास लसूण खाऊन जातात आणि खुडूक कोंबडीला लसूण न मिळाल्यामुळे तिचा खुडूकपणा काही जात नाही. मग अशा परिस्थितीत आपल्याला काय करायचं आहे की त्या कोंबड्यांना एका दुसऱ्या खोलीमध्ये विलग करायचं आणि तिथं त्यांना स्पेसिफिक लसूण द्यायचा आहे. या प्रोसेसमुळं आपल्याला कोंबडीचा खुडूकपणा घालवण्यासाठी मोलाचं सहकार्य मदत प्राप्त होते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं समजून घ्यायला हवी की लसूण देण्याची एक दुसरी पद्धत आहे. कारण या पद्धतीनं लसूण दिला तर थोडा खर्च वाढतो, परंतु दुसरी पद्धत कोणती, तर तुम्हाला काय करायचंय की सामान्यतः जर 10 लिटरचा डोस तयार करायचा असेल तर 250 ग्राम लसूण घ्यायचा आहे, त्याला बारीक कुटायचं आहे, त्याचा अर्क ग्लासभर पाण्यात काढून घ्यायचा आहे, त्याला पुन्हा गाळून या 10 लिटर पाण्यात टाकायचं आहे. या माध्यमातून जर तुम्ही लसूणयुक्त पाणी दिलं कोंबड्यांना तर कोणतीही कोंबडी पाण्याविना वंचित दिवसभर राहू शकत नाही. तिच्या शरीरामध्ये लसणाचा हा अर्क पोहोचला की तिच्या शरीरातील गरमी वाढायला लागते. जो हलकी फुलकी आपण आजाराची परिस्थिती म्हणतो ती सुद्धा त्या ठिकाणी नष्ट पावते आणि ही कोंबडी परिपक्वरित्या त्या ठिकाणी अंडे घालण्यासाठी तत्पर होऊन जाते. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी बघितलं तर एकीकडे आपल्या कोंबडींवरील आजारांचं जे प्राबल्य आहे ते दूर होऊन जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढते. तिसरी गोष्ट, केमिकल रिॲक्शन्स किंवा chemical process in the body of the hen व्हायला स्टार्ट होत्यात. त्याच्यामुळं काय होते की त्यांच्या शरीरातील घटकांमध्ये जो बदल होतो त्यामुळं त्या कोंबडीच्या शरीरामध्ये अंडे उत्पन्न करण्यासाठी असणारी आवश्यक प्रोसेस घडते आणि यामुळं कोंबडीचा खुडूकपणा हा त्या ठिकाणी लगेचच नाहीसा होतो. आणि लसणाच्या या छोट्याशा प्रयोगाने 2च दिवसात कोंबडी खुडूकपणा सोडून अंड्यावरती येऊन जाते. मला सांगा, याच्यामध्ये जोखीम काही आहे? अजिबात नाही. यामुळे तुमचं नुकसान काय होऊ शकेल? अजिबात नाही. होणार तर 100% फायदा, नुकसान होण्याची शक्यता 0% सुद्धा नाही.
याच्यामुळं खुडूकपणा घालवण्यासाठी व कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी नियमित व निरंतर आपण 12ही महिने लसणाचा वापर करा, ज्यामुळे तुम्हाला होईल खूप खूप फायदा. मग या पद्धतीनं आपण लसणाचा वापर करून फक्त 2 आणि 2च दिवसात कोंबड्यांचा कुडूकपणा घालवू शकतो. मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असताना अत्यंत आनंद आणि हर्ष झाला, परंतु अशा पद्धतीची बारीक सारीक माहिती आपल्याला अचूक वेळी मिळत नाही आणि यामुळं सामान्य कुक्कुटपालक बांधव हा मागे पडतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन हवं असेल आणि करिअरच्या रूपाने या व्यवसायाचा विचार करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं आणि केलं जाते, ज्या मार्गदर्शनामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधव हा आज लाखोंचा निव्वळ नफा कमवायला लागलाय. जर खऱ्या अर्थानं लाखोंचा निव्वळ नफा आपणास सुद्धा कमवायचा असेल तर आजच नशीब पालटणाऱ्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते, ज्यात पहिल्यांदा लेक्चर होते, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की या वातावरणाचा कोंबड्यांवरती प्रतिकूल परिणाम कसा होतो, त्यापासून कोंबड्यांचा व पिल्लांचा बचाव कसा करायचा याबद्दल तुम्हाला माहिती वेदर बुलेटिनमध्ये दिली जाते. आणि सेगमेंट नंबर 3 मध्ये आपल्या मनात आठवडाभरात जी प्रश्न निर्माण झाली आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपणास दिली जातात. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हावं हे समजून घेण्यापूर्वी आम्ही कशा पद्धतीनं आपणास मदत करतो ते लक्षात घ्या. आम्ही 5 पद्धतीनं मदत करतो. नंबर 1, आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा 80% खाद्य खर्च कमी करणं ही आमची जबाबदारी. नंबर 2, आपली कोंबडी, कोंबडा पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर कोंबडी व पिल्ला आजारी पडले तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ इलाज, ज्यामुळं आपल्या फार्मचा मृत्यूदर राहील कमी. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं जो उद्दिष्ट आहे आमचं की पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि त्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. चौथं आमचं उद्दिष्ट काय की आपल्या कोंबडीचा, कोंबड्याचा, पिल्लांचा शत्रू पक्षी, शत्रू प्राण्यांपासून बचाव व्हावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी जो उन्हाळा आहे, कडक उन्हाळा आहे, कडक त्या ठिकाणी कडाक्याची थंडी आहे, त्याचबरोबर पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, वादळी वारे आहे, या सर्वांपासून कोंबड्यांचा बचाव व्हावा यासाठी आदर्श व मजबूत शेड असायला हवा. तो कशा पद्धतीने निर्माण करायचा आहे, कोणती काळजी घ्यायची, कमीत कमी भांडवल, कमीत कमी मेहनत, कसा शेड तयार, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितले जाते.
ज्यामुळे तुमच्या भांडवलाची, पैशाची व त्या ठिकाणी जागेची बचत होऊन जाते. पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट की आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर मला सांगा, या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन केलं तर तुमच्या मनात कोणताही किंतु परंतु राहणार नाही, जेव्हा लाखोंचा निव्वळ नफा कमावणं अजिबात अडचणीचं राहणार नाही. या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा पत्ता पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे, गुगल पे नंबर 8265088478 26508846 0 पाठवले. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून द्या. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी परिपूर्ण. मग खऱ्या अर्थानं जर कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. शिवाय आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला, यात आपण मोफत सामील होऊ शकता. याच्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं जर केलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर कुक्कुटपालक बांधवांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात आपण बघितलं की लसणाच्या वापराने कशा पद्धतीनं आपण 2 आणि 2च दिवसात खुडूक कोंबडीला अंड्यावरती आणू शकतो. कुक्कुटपालनाच्या व्यवसायाबद्दल काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत असताना तुमची काही मते असतील तर मांडत चला. व्हिडिओ हा मनापासून आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.